असा हे काय आहे या? सुकट घेतलंय पावशेर.
जुना माल, हे नवा माल.
हा हा.
हे कसं 600 रुपये पावशेर.
कसं ते पण.
ए नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजचा ब्लॉग जरा वेगळा आहे. तिकडे बघा मावस बहीण आली इकडे माझी, बघितले का? ही सागरची मम्मी, सख्खी मावस बहीण आहे. पहिल्यांदाच आली ना
हो, हे तर पहिल्यांदाच आले.
पांडुकड?
पांडुकडे दुसरं वेळ.
एकदाच आलत तिकडं सगळं होतं तेव्हा.
हा, आणि इकडं सकाळ सकाळ दाजीने आगमन केलं.
दवाखान्यात सागर होता का तवा?
रात्री का आला नाही? बरं शिक द्या दाजीला, शिक आल ते पण मी मध्येच बोललो.
रात्री जरा <laughs> रात्री उशीर झाला.
ताईला आणि ह्या दोघीला मी आणायला गेलतो, घरातनं डायरेक्ट गाडी बसून आणले. हा नाही
घरात ना, घरातनच आम्ही नाही नाही, घरापासून चौकात आलो नाही, शिटीन चौक क्रॉस करून अलीकडे आलो नाही, अलीकडे येऊन थांबलो नाही.
घराजवळ आणलंय.
झाला थोडा उशीर, बावाला तर घ्यायचं पदरात.
नाही, घराच्या जवळ आल्यावर आलाय बावड्या
घ्यायचं पदरात समजून घ्यायचं.
नाही नाही, घरापाशी मी गाडी काढली आणि पुढं जाऊस तर मला पुढं दिसली, तिथनं चलत आलेत माझ्या ससाव.
न्यायला, आम्हाला घ्यायला.
मला दाजीने येऊन दिलं नाही.
बावड्या आता येईल, बावड्या निघालाय, आम्हाला आता दिसन मग दिसन, चौक क्रॉस करायच्या आधी दिसन. बावड्याचा तपास नाही, डायरेक्ट घरी आल्यावरच.
बरं जाऊ द्या, आता कुठं चालू आहे माहिती आहे का? आता हे तर काय तुम्हाला सांगतो, खायला नकोच म्हणते वशात दाजीने हे सारखंच. मग म्हणलं चला आज मच्छी आणावं, तर मच्छी मार्केट बारामती तुम्हाला मी दाखवणार.
वेगळं काहीतरी, मटन बिर्याणी सारखीच असते या.
तर प्रियंका आ खाशील ना? आ, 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 आ.
मला वाटलं भाकरी कर म्हणता, हा म्हणलं.
होय का, असं होय, बरं बरं ठीक आहे.
खायला नको.
तर चालू आहे आता मार्केटला. आता दोन गाड्या घेतोय, दाजीची एक गाडी, ताय मी आणि आकी. आता हिला म्हणलं आले बारामती तर तुला दाखवतो तिकडलं मार्केट कसं असतंय. आम्हाला म्हणते आता मासं कुठे भेटणार, 24 तास चालू असतंय. म्हणलं चल दाखवतो. तर चला जास्त उशीर न लावता चला दाजी, मग चला मस्त पैकी जेवण वगैरे हे ते करू.
चल येतो जाऊन.
कुठं असं फ्रीजवर होता.
मग आता
हा? मग काय, मी पण येणार आहे म्हणूनच तुम्हाला चला म्हणलं. वाजतंय किती, थांबीचा मोबाईल.
चला. आईला पण मासं खायचं होतं, आई 2-3 वेळा म्हणली, पण विषय झाला काय की नकोच म्हणायची परत परत. मग आता आईला पण बोलवतो. चला डायरेक्ट आपली एंट्री मार्केट. फायनली मित्रांनो मंडईपाशी पोचलो. ही आहे मच्छीची मंडई.
हा? हा.
जशी हे पाठीमागे भाजीमध्ये हो का समदे चिकनची दुकान आहेत लाईनीने. तर चला आतमध्ये.
बस स्टँड इथं का?
हो दूर घ्या माझं बस स्टँड ह्या मागे आहे. चला ही आहे मच्छी. ये की ताजे ताजे मच्छी भेटतात तिथं. हा
ते पहिली 110 असेल का नाही?
ताजे ताजे मच्छी.
चला तर आता इथून 2 किलो मच्छी घ्या हो.
लय वास
किती घ्यायचं
लय वास येते.
का? दाजी कुठे आहेत? हो, कशी चिलापी? इकडं कसला आहे मा? कशी चिलापी? 100 का? दाजी मी आलो बघा मंडळी, बघा मच्छी मार्केट बारामतीच दाखवतो तुम्हाला. आता घेतो आम्ही 2-3 किलो मच्छी.
नाही, पण बर्फातच राहते ती मासं.
नाही, बिगोन वरून गाडी येते सकाळ सकाळ. काय राहिलेलं शिल्लक ठेवत. आता हे बघा ताजच आहे बघा.
बरी
वडिलाचे मासे आहेत, आपले नाही.
मग राहू दे की, चल. आता माझ्याकडे राहिले 200 राहिले, बरोबर का?
ताजेच मासे. ताजे आहेत. खेकडे बघा ताजे ताजेच. दुर्गा माव.
जिवंत तिथं सोडतात ग.
जिवंत आहेत मासे.
हा, मग त्याच्यात पण सोडलं.
हो हो, किती पण आहेत ताजे.
हा.
हो, कसे आहेत?
हा, होय, खेकडं बाहेर खेकडं.
फायनली मित्रांनो घेतले बरं का 3 किलो मासे. तोडायला चालू आहेत. तर मासे घेतो आणि जातो.
काय झालं?
चला तुम्हाला मी सुकट बोंबील दाखवतो.
सुकट बोंबील बघायचं त्याच्यावरच मग चला.
इकडं आहे वरती सुकट बोंबील चालू आहे. हो, सुकट बोंबील हेत आहे.
लागतंय की, हा लागतंय की.
पावशेर का
इथं मोठं सुकट, बारकं,
लागतंय विचारतोय तुम्हाला किती पाहिजे.
लाल झिंगा बघितले का? तर इथून सुकट घेतलंय पावशेर.
हे कसं ही जुना माल, हे नवा माल.
हा हा
हे कसं 600 रुपये पावशेर, अडीच
कसं ते पण सोडे सोडे म्हणायचं.
600 रुपये पावशेर.
सोडे 2500 रुपये किलो, 2400 रुपये किलो. चला सुकट घेतलंय. तर मार्केट बघितलं मित्रांनो. तर आता निघालोय घरी. चला मस्त पैकी झणझणीत मच्छी बनवून खाऊ. शेवटी झोपली बघा दुर्गा माव. घरी आलो.
दाजी म्हणतात कुठून कसं आणलं बरं नसतं ध्यानात राहते.
बघितलं, आलो बाबा घरात. प्रियंका, अय, काय करते?
काय? भाकरी.
प्रियंका तोपर्यंत इकडं भाकरी टाकल्या बा मस्त बाजरीच्या गरम गरम. आणि इकडं आणलं आहे सुकाट आणि
अहो, फिरत बसला होता काय तुम्ही तिकडं जाऊन?
इकडं सुकट आणलंय हे.
का हो?
असंच.
भेटलं नाही का मासं?
मासं भेटलं की हे काय मासं आणलं.
उकडतंय.
तर मस्त पैकी आता स्वयंपाक करी. आता मी जातो, एक कलिंगड घेऊन येतो मस्त पैकी थंडगार खायला समजायला. ऐकून माझ्या भाजी मारली. इकडं बघा रशी मासं वगैरे केलं. हा इकडं बघ, इकडं बघ. ए मन्या माग सर,
म्हणे मागं सर, तोंड घालायला लागला तुझा.
नाही तर इकडं खायचं माणसाच्या. होय आका,
हा,
मासं आवडतात ना तुला?
आवडते.
आवडतात ना?
मी शिजलं बघा.
मला सोमा काय म्हणला, मला भजनाला जाते, पंढरपूरला जाते, आळंदीला जाते.
हा.
आणि म्हणला तू मासं खाते. मी म्हणलं विठ्ठलाला त्या कानात मासं येतं, मग विठ्ठलाला आवडतात मासं, म्हणून मला बी आवडतात म्हणलं. मग म्हणलं असला काय परमार्थ करण्यात अर्थ आहे म्हणलं.
हे खरं या इथल्या कारण मासोळे आहेत, मासं आहेत.
हा, हाय की नाही?
ते म्हणतात खावा
एक खाऊन बघा हो.
हा,
हा.
पण मला विसरू नका.
त्याला तेल मीठ खाऊन बघा की.
मला विसरू नका. पंढरीची वारी महिन्याला करायची
चटणी मीठ बघा की, मीठ बघा की.
हा होय का?
आणि
हा?
लय वास खमंग यायला लागला, खाऊ वाटायला लागलं.
ताई, खाऊन बघा हो चटणी मीठ.
नाही
हा लगेच. हा?
मला सांगा आता, ह्यांचं ऐकू नका, हे मला फुगवत्यात उद्या
हा, दे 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 दे. दे लवकर. ते मुंडकं दे, मुंडकं.
आता ही लका अशी
ना, ते मासाडाचं नको.
ठीक का?
हा
तू जर म्हणली ना लय भारी झालं तर अशी अशी फुगणार ही.
फुगायचं काय नाही, कमी असलं तर चटणी मीठ टाकायचं. ग बसा तुम्ही.
हा बरोबर आहे.
परत तुमच्या अंगावर आले मला काय बोल नका कोणाच्या.
मला तसं काय वाटत पण नाही उगा तुमच्यामुळं बोलावं लागतं.
बर दे दे दे.
ते अंगावर येते लगेच, ते झाडावर फिडावर चाललं.
हा मग.
हो केवढस दिलंय आता काय चव कळायचं.
त्या ताईला पण द्या.
अरे मला नाती लय असतं ना, ती नाही खाऊ.
हो, ताईने मागितलंय त्या ताईला.
अगं मला नातू तर हीच पाहिजे.
ताईला द्या मीठ बघायला.
बघा काय करतोय मामा. दाजी तर काय बातम्या बघताय बाबा, सकाळपासून बघताय.
काय दुखणं लागलं होता.
काय रे बाबा, वातावरण कसं झालंय आता.